त्याला योजनेचा लाभ द्या आता तर सगळे डिजिटल आहे सगळ्यात हायस्ट डिजिटल चौदा मध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीची निकड होती की देशामध्ये आपलं सरकार यानंतर आमदार त्या दुसऱ्या बाजूनी जर बघितलं तर आदरणीय मोदीजी जेव्हा दोन हजार मध्ये पंतप्रधान झाले तेव्हा ते कोण जातीवादी आता आम्हाला कळून चुकलं की खरा जातीवादी पक्ष कोणता असेल तर हा काँग्रेस आहे त्यामुळे माझं आंबेडकरी जनतेच नाही तर त्या महामानवांना तुम्ही भंडारा लोकसभा मधून पराभूत का केलं आपल्या संपूर्ण कार्या मंडळी या ठिकाणी एकत्र झाली आज पवार असतील त्या ठिकाणी आपल्या या मध्ये सहभागी झाले का प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेबांचं काम दादांनी बघितलं आणि या देशाचा राजकारण सुद्धा दादा आता मी असं म्हणे की या राज्यामध्ये तीन त्रिमूर्ती ती, ती जे आहेत तीन मूर्ती म्हणजे आमचे शिंदे साहेब त्यांना मी कर्ण म्हणते कोणी गेला पश्चिम भाऊ गेले किती कोटी पाहिजे शंभर देऊन टाकले इकडे आठवणी साहेबांना काही सांगितलं देऊन टाकले पद्धतीने काम करणारे कर्ण या त्यांना या ठिकाणी मान सन्मानित करते असे आमचे शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री आणि सरकार बनवण्यासाठी वाटा आहे ते आमचे चाणक्य आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब की ज्यांनी सरकार बनवलं आणि त्या सरकारमध्ये भक्कम आणि दादा दबंग आमचे दादा आहे दादा की दादागिरी तर आणि त्याच्यामुळे आणि इंद्रनील भाऊ तुमचं ना नाव या ठिकाणी पहिले पण घेतलं तुम्ही नेते आता राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे आणि निधीची कमी तर तुमच्या चौधरी हो त्या तिजोरीतून काय काय काढायचं ते, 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 ते काढून घ्या परंतु मोदी साहेबांना आपल्याला या देशाचा परत प्राईम मिनिस्टर बनवायचा आहे आणि सामाजिक विषय या ठिकाणी आपण मांडला मी असा सामाजिक विषय काही बोलणार नाही पण एक तर या ठिकाणी सांगू इच्छित असं काही सांगण्याची मला या सभेमध्ये गरज नाही आहे किंवा मी बोलू पण नाही पण जेव्हा विषय निघतो त्यावेळेला सांगा असं वाटतं की मेरी झाशी

मोदी साहब ने लिखा लेकिन हमारे एक भाई हैं हमने जिसके जिनके साथ में काम किया मेरे धागे के ऊपर बोलते बोले भाई धागे के ऊपर मत बोलो ये धागा बहुत तो पवित्र है और पवित्र धागे के साथ हमारे मदन धो मेरे साथ खड़े मोदी को कोई शंका नहीं मुझे माला कहीं शंका नहीं माजा मना कहीं मदद किंतु परंतु नहीं अनिल संजय भाव तुम्हें जब लोकसभा घेली तो विधानसभा तुम्हें घेना